अतिशय उपयुक्त आहे. त्यालाच आमच्या देवाभाईचं सरकार म्हणतात, त्यालाच आमचं महायुतीचं सरकार म्हणतात. आम्ही सगळेजण एकत्र मिळून या जिल्ह्याचे सकल असंख्य प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. एक दो कोण दोन तीन अगर खराब आंबे असले तर म्हणजे पूर्ण पेटी खराब होत नाही आणि म्हणून आम्ही सगळेजण एकत्र मिळून या जिल्ह्यामधल्या जनतेला चांगल्यातली चांगली सेवा, मग ती एम एस सी बीची असो किंवा अन्य कुठल्याही डिपार्टमेंटची, अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा मिळावी त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवू. दावोसला जेव्हा आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब गेले उद्योग कॉन्फरन्ससाठी, तिथे आल्यानंतर आपल्या सिंधुदुर्गामध्ये, आडाळीमध्ये आणि काही भागामध्ये असे काही उद्योग येणार आहेत अशा बाबतीची माहिती पालकमंत्री म्हणून मला दिलेली आहे. त्या बाबतीची काही चाचणी सुरू आहे, काही माहिती देणार लवकरच. ह्या पाच वर्षामध्ये आडाळी एम I D C मध्ये निश्चित पद्धतीने आम्ही उद्योग आणू. त्या पद्धतीचे प्रयत्न सन्मान्य दीपक केसरकरजींनी पण या अगोदर केलेले आहेत आणि निश्चित पद्धतीने आडाळी एम I D C मध्ये तुम्हाला उद्योग दिसतील हा विश्वास तुम्हाला देऊ शकतो. म्हणून उद्योजकांना आणण्याच्या दृष्टिकोनातून, रेड कार्पेट देण्याच्या दृष्टिकोनातून, वन विंडो क्लिअरन्स देण्यासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत ज्याच्यामुळे त्यांचाही प्रश्न सुटतील, अजून सुकर होतील, ती जे तुम्ही दिलेली सूचना आहे त्यांचे दर कमी कसे करू शकतो यावर निश्चित पद्धतीने विचार करू ना. आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त उद्योग आणायचे आहेत. गोवाकडे गेलेली आमची मुलं मुली परत आमच्या जिल्ह्यामध्ये येऊन त्यांनी नोकरी धंद्यासाठी काम केलं पाहिजे, हा आमचा दृष्टिकोन आहे आणि त्या दिशेने आमचं सरकार काम करत आहे. पहिले दीडशे, जवळपास एकशे वीस ते एकशे तीस दिवस या सरकारला झालेला आहे. आम्ही सुरुवात चांगली केली असल्यामुळे निश्चित पद्धतीने तुम्हाला पाच वर्षामध्ये असंख्य प्रश्न सुटते सुटते सुटता तुम्हाला दिसतील.